santosh deshmukhांना अखेर न्याय मिळाला. कोर्टाने असा निर्णय दिला की जो ऐकून संपूर्ण महाराष्ट्रात समाधानाची लाट निर्माण झाली. बीडच्या मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या दुर्दैवी प्रकरणाला तब्बल एक वर्षाहून अधिक कालावधी लोटून गेला होता. पण अखेर न्यायालयाचा एक सगळ्यात मोठा निर्णय आता समोर आला. आरोपी walmik karad याने जामिनासाठी म्हणजे बेलसाठी अर्ज भरला होता. त्याला वाटलं आपली सुटका होईल, आपण बाहेर येऊ. पण कोर्टानं जो निर्णय घेतला त्याचा त्याने स्वप्नात देखील विचार केला नसेल. सरकारच्या वतीनं आणि देशमुखांच्या वतीनं असा काही वकिलांनी जबरदस्त युक्तिवाद केला की ज्यामुळे कोर्टाचा निर्णय बदलला. ही सुनावणी काय साधी सुधी नव्हती. शुक्रवार, मंगळवार आणि बुधवार असे तीन दिवस ही सुनावणी दररोज सहा ते सात तास चालली. वकिलांनी जबरदस्त युक्तिवाद केला आणि अखेर कोर्टानं जो दणका दिला, जो भयानक निर्णय घेतला, तो पाहून देशमुख कुटुंबियांच्या डोळ्यात पाणी आलं. देशमुख कुटुंबीय म्हणाले, खरंच आमचा न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे. संपूर्ण महाराष्ट्राचा न्यायव्यवस्थेवर विश्वास वाढवणारा हा निर्णय आला आहे. आता आरोपीला अशी शिक्षा होणार की जी ऐकून त्याचा आत्मा देखील आता घाबरणार आहे. मग मागील तीन दिवसात कोर्टात नेमकं काय घडलं? कोणते ते नवीन तेवीस व्हिडिओ या प्रकरणात सरकारी वकिलांनी समोर आणले? आरोपीला आता कोणती शिक्षा होणार की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात एक समाधानाची लाट निर्माण झाली? का संपूर्ण महाराष्ट्राचा न्याय व्यवस्थेवर विश्वास दुपटीनं वाढला आहे? चला जाणून घेऊया या प्रकरणाचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या धक्कादायक प्रसंगाला आता काही दिवसांपूर्वीच एक वर्ष पूर्ण झालं होतं. सगळा महाराष्ट्र वाट पाहत होता या प्रकरणात न्याय कधी मिळेल. या प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्रात एक प्रकारे खळबळ उडाली होती. लोकांना वाटत होतं न्यायव्यवस्था अतिशय स्लो गतीनं चालू आहे. पण कोर्टाने मागील तीन दिवसात जो निर्णय घेतला त्याने संपूर्ण महाराष्ट्राचा न्यायव्यवस्थेवरचा विश्वास दुप्पट झाला आहे. कारण आता कोर्टात या प्रकरणाचा फैसला झाला. इथून मागे या प्रकरणात तारीख पे तारीख सुरू होतं आणि ज्यावेळेस आरोपीने बेलसाठीचा अर्ज टाकला त्यावेळेस देखील सगळ्यांना वाटत होतं की पुढची तारीख मिळेल आणि याला बेल देखील मिळेल आणि यामुळे आरोपी सुटून जाईल. पण जे कोर्टामध्ये घडलं त्याचा कुणीच विचार केला नव्हता, कारण की कोर्टामध्ये अशा काही घडामोडी घडल्या की ज्यामुळे हा जो खटला होता तो एका दिवसात संपणार होता, तर तब्बल तीन दिवस याची सुनावणी चालली. कुणी विचार केला नव्हता कोर्टामध्ये असे पुरावे सादर झाले, असे व्हिडिओ समोर आले की ज्याची कुणीच कल्पना केली नव्हती. santosh deshmukh यांच्या पत्नी भावूक होऊन बाहेर गेल्या जेव्हा ते पुरावे दाखवण्यात आले. पुरावे इतके क्रूर होते, ते तेवीस व्हिडिओ इतके भयानक होते की अक्षरशः santosh deshmukh यांचे बंधू धनंजय देशमुख यांना देखील अश्रूचा बांध आवरता आला नाही, कारण की कोर्टामध्ये जे दाखवलं होतं ते अतिशय गंभीर पुर-, पुरावे होते. walmik karad हा साधारणपणे वर्षभरापासून जेलमध्ये होता. त्याने जामिनीसाठी आधी अर्ज केला होता, पण तो कोर्टानं फेटाळला होता. पण कराडनं आता पुन्हा मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठामध्ये जामिनीसाठी अर्ज केला. याआधी त्याने बऱ्याच वेळा जामिनासाठी अर्ज दाखल केला होता, पण तो प्रत्येक वेळा फेटाळला जात होता. त्यावेळेस सुनावणी करत असताना वेगळे कारणं दिली जायची, अर्ज फेटाळला जायचा. पण यावेळेस त्याचा अर्ज स्वीकारला जातोय की काय, walmik karadला बेलवर सोडलं जातंय की काय, अशा प्रकारची जी आहे ती परिस्थिती निर्माण होत होती. लोकांना भरोसाच वाटत नव्हता. पण यावेळेस कोर्टाने जे जो निर्णय दिलाय, फक्त यावेळेस रा-, अर्ज फेटाळण्याचं काम केलं नाही, पण दुसरं जे काम केलंय, दुसरा जो निर्णय घेतला तो ऐकून walmik karadच्या पायाखालची जमीन सरकली. हा अर्ज केल्यानंतर पहिल्यांदा जी सुनावणी झाली ती शुक्रवारी झाली. शुक्रवारी सुनावणी करत असताना न्यायमूर्ती सुशील एम घोडेस्वार यांच्या समोर ही याचिका सं-, सुनावण्यात आली. शुक्रवारी साडे अकरा वाजता सुनावणीला सुरुवात झाली होती. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. जर याच्या जामीन मिळाला तर हिच्या केसचं काय होणार, केसचं भवितव्य काय होणार, प्रत्येकाला प्रश्न पडला होता. पण अखेर जबरदस्त युक्तिवाद सुरू झाला. ही गोष्ट आहे शुक्रवारची. त्यानंतर सुनावणी झाली मंगळवारी आणि त्यानंतर सुनावणी झाली बुधवारी, म्हणजे काल. खरा निर्णय बुधवारी झाला, पण शुक्रवारी जे पुरावे दाखवण्यात आले त्याच्यामुळेच खरं तर त्या ठिकाणी हा निर्णय घेतला गेला. खरं तर ही लढाई साधी सुधी नव्हती. हा निकाल एका दिवसात लागलेला नाहीये. कोर्टात वकिलांची मोठी फौज उभी, उभी होती. कायद्याचा एक मोठा सामना तिथं रंगला होता. ही लढाई खरं तर तीन टप्प्यात गेली, म्हणजे शुक्रवार शुक्रवारी साडेसात तास ही न्याय प्रक्रिया सुरू राहिली. त्यानंतर मंगळवारी पुन्हा एकदा याच्यामध्ये तारीख देण्यात आली आणि काल बुधवारी याच्यामध्ये तारीख देण्यात आली. पहा, याची सगळ्यांची सुरुवात शुक्रवारी झाली होती. आरोपी walmik karadच्या बा-, वतीनं देशातील आणि राज्यातील नामांकित वरिष्ठ वकील ज्येष्ठ विधिज्ञ शिरीष गुप्ते उभे राहिले होते. लक्षात घ्या, आरोपीचे बाजू मांडणारे शि-, वकील सुद्धा साधे सुधे नव्हते. शिरीष गुप्ते यांनी उभे राहून कोर्टात तब्बल सहा तास, तुम्ही बरोबर ऐकताय, सहा तासाचा युक्तिवाद केला. शुक्रवारी जेव्हा सुनावणी सुरू झाली होती तेव्हा walmik karadच्या वकिलांनी कोर्टासमोर असा दावा केला की walmik karadला झालेली अटकच मुळात बेकायदेशीर आहे. शुक्रवारी जेव्हा याची सुनावणी सुरू झाली होती तेव्हा, अ, व-, आरोपीच्या वकिलांनी जो जबरदस्त युक्तिवाद केला तो ऐकून प्रत्येकाला वाटत होतं की आता ही केस फिरणार, walmik karad आरोपीच्या बा-, बाजूनेच ही केस फिरणार की काय असं त्या ठिकाणी वाटत होतं. दुपारपर्यंत हे जे प्रकरण आहे तर हे आरोपीच्या बाजूने सुरू होतं, पण जेव्हा सरकारी वकिलांनी जेव्हा आपल्या ताफ्यातलं अस्त्र काढलं तेव्हा अखेर सगळं बदललं. खरं तर शुक्रवारची दुपार ही आरोपीच्या वकिलांनी गाजवली होती, पण त्यानंतर जे झालं ते मंगळवारी म्हणजेच सोळा तारखेला घडलं. सोळा तारखेचा दिवस उजाडला. सरकारी पक्ष म्हणजे santosh deshmukhांच्या बाजूने लढणारे वकील मैदानात उतरले. सरकारच्या वतीनं मुख्य सरकारी वकील अमितजीत सिंग गिरासे, फिर्यादी पक्षातर्फे अँड निती गवारे यांनी युक्तिवादाला सुरुवात केली आणि त्यांनी जे मुद्दे मांडले त्यांनी शुक्रवारचा पूर्ण सीनच बदलला. शुक्रवारी आरोपीच्या वकिलांनी जबरदस्त युक्तिवाद केला होता, त्यामुळे कोर्टाचा निर्णय बदलतो की काय असं वाटलं होतं. पण मंगळवारी सगळं प्रकरण फिरलं जेव्हा सरकारी वकिलांनी सगळे मुद्दे मांडले. सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला पुढच्या त्यांनी सांगितलं असं होतं जे शुक्रवारी की यांना जी केलेली अटक आहे तीच बेकायदेशीर आहे. का बेकायदेशीर आहे? तर आरोपीला लेखी स्वरूपात त्याला का अटक केली आहे ह्याची कारणं द्यावी लागतात असं त्यांनी मांडलं होतं. पण त्यांनी त्याला एक, अ, त्या ठिकाणी एक जुन्या काळातली एक केस होती, सा मिहीर शहा केस होती, तर त्या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं होतं की आरोपाला लेखी स्वरूपात पोलिसांनी सगळं माहिती द्यावी लागते. पण सरकारी वकिलांनी हा मुद्दा खोडून काढला. ते म्हणाले, सर्वोच्च न्यायालयाने सांगितल्यानुसार सहा नोव्हेंबर नंतरच्या पुढच्या ज्या केसेस आहेत त्यांना हा नियम लागू होतो आणि ही केस सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या आधीच्या असल्यामुळे त्यांना तशा प्रकारचे नियम लागू होत नाही आणि ज्यामुळे ही केस तिथून पुढे फिरायला सुरुवात झाली. मग दिवस उजाडला बुधवारचा, सतरा तारखेचा निकालाचा दिवस. मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात न्यायमूर्ती सुशील घोडेस्वार यांच्यासमोर पुन्हा एकदा सुनावणी सुरू झाली. सकाळीच walmik karadच्या वकिलांनी कोर्टाला एक विनंती केली. ते म्हणाले, माय लॉर्ड, बीडच्या विशेष न्यायालयात एकोणीस डिसेंबरला या खटल्याची दोष निश्चिती म्हणजे चार्ज फ्रेमिंग होणार आहे. आम्हाला जामीन इथे अर्ज प्रलंबित आहे, त्यामुळे त्या प्रक्रियेला स्थगिती द्यावी. पण हायकोर्टाने या प्रकरणाची गंभीरता ओळखली. सरकारी वकिलांनी दिलेले तेवीस व्हिडिओ कॉल रेकॉर्ड, santosh deshmukhांच्या कुटुंबाची व्यथा समोर ठेवली. न्यायमूर्ती घोडेस्वार यांनी walmik karadच्या वकिलांकडे पाहिलं आणि एकच प्रश्न विचारला, ज्या प्रश्नाने कोर्टात सन्नाटा पसरला. कोर्टाने विचारलं, हे प्रकरण जामीन देण्यायोग्य नाहीये, तुम्ही तुमचा जामीन अर्ज मागे घेता की आम्ही आमचा आदेश पारित करू? मंडळी, या वाक्याचा अर्थ समजून घ्या. कोर्टाने स्पष्ट संकेत दिला होता की आम्ही जामीन देणार नाही. जर कोर्टाने ऑर्डर पास केली असती तर आरोपीला सुप्रीम कोर्टात जाईपर्यंत मोठा कायदेशीर डाग लागला असता. वकिलांना समजलं की आता काही खरं नाही. शेवटी वकिलांनी कोर्टाला विनंती केली की आपण आदेश पारित करावा आणि त्या क्षणी न्यायमूर्ती सुशील घोडेस्वार यांनी walmik karadचा जामीन अर्ज फेटाळून लावला. या निकालाने walmik karad आणि त्यांच्या समर्थकांना मोठा धक्का बसला. उच्च न्यायालयाने त्याला कोणताही दिलासा देण्यास स्पष्ट नकार दिला. म्हणजेच आता walmik karadचा जेलमधला मुक्काम वाढला आहे. या निर्णयानंतर santosh deshmukh यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी आपली पहिली प्रतिक्रिया दिली. कोर्टाच्या बाहेर आले त्यांचे डोळे भरून आले होते. ते म्हणाले, आम्हाला न्याय व्यवस्थेवर पूर्ण विश्वास होता. आज आमचा विश्वास सार्थ ठरला. माझ्या भावाला संतोषला न्याय मिळण्याची फक्त सुरुवात आहे. या सुनावणीच्या वेळी santosh deshmukh यांचं कुटुंब, पूर्ण कुटुंब न्यायालयात हजर होतं आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचं समाधान होतं. आता सरकारी वकिलांनी म्हटल्यानुसार ही केस जर रेअरेस्ट ऑफ the रेअरमध्ये जर गेली, अतिशय दुर्मिळ मानली गेली, तर यामध्ये नक्कीच कठोर शिक्षा होऊ शकते असं लक्षात आलेलं आहे. मग झालेल्या या कोर्टाच्या निर्णयावर तुमचं नेमकं काय मत आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.